खरं तर हा निकाल असा लागेल ही मला अपेक्षा नव्हती. ह्या निवडणुकीमध्ये जे सर्वसामान्य जनता होती, जे कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, जे बहुजन वंचितला मानणारा वर्ग होता, हा फार मोठ्या प्रमाणात वर्ग होता. आणि बाळासाहेब आंबेडकरांची सभाही झाली त्यावेळेसुद्धा एक लोक अतिशय प्रेमापोटी त्या ठिकाणी आली होती. आणि मला खात्री होती की हा जो निकाल आहे तर मी कुठल्याही या ठिकाणी कुठला आमिष न दाखवता लोक प्रेमापोटी माझ्यापाशी गोळा होत होती. आणि ह्या निकालामध्ये मला तरी वाटतं ह्या महाराष्ट्रात निकाल आपण पाहिला तर एक वेगवेगळी अतिशय बलाढ्य लोक या ठिकाणी पडले. तर माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, पण मला खात्री होती की ही मी निवडणूक चांगल्या पद्धतीने तयारी केली होती आणि मला निवडून येण्याची खात्री होती. परंतु काही ठिकाणी मला असं पाहायला मिळालं की ज्या गावामध्ये काही माझे नातेवाईक असतानासुद्धा त्यांच्या घरी मी जेवलो, बसलो, गप्पा हाणल्या, अशी काही गावं येतं त्या गावामध्ये झिरो झिरोसुद्धा मतं मला काही ठिकाणी पाहायला मिळाली. तर मला याच्यात थोडी ह्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के शंका आहे की ही निवडणूक बहुतेक जनतेने हातात घेतलेली निवडणूक ही का मला वाटतं मशांनीच परत मतदान फिरवले का हे सुद्धा मला वाटते. कारण एवढा मोठा धोका राजकारणात कधी मी सगळं राजकारण आत्तापर्यंत सांभाळून जपून करणारा कार्यकर्ता आहे. मी कुठला शेत खा कारखानदार नाही किंवा काही नाही. आज प्रेमापोटी एवढ्या जनतेने प्रेम केले ते मी मान्यच करतोय. ज्या कार्यकर्ते माझ्यासाठी उपाशी तापाशी पळाले, ज्यांना काही अपेक्षा असताना सुद्धा काही मिळालेलं नाही, तरी लोकांनी मला हे मतदान दिलं हे मी मान्य करतोय. पराजय हा मान्यच करावा लागतो लोकशाहीमध्ये, तो मी मान्य केलेला आहे. पण हा जो पराजय झालेला आहे हा लोकशाहीच्या विरोधातला पराजय मला दिसतोय, हे निश्चित मला खात्री आहे. आज मी मला प्रत्येक भागातून फोन येतात, प्रत्येक जो कार्यकर्ता लढला तो त्यांच्या गावचं मतदानाच्या बाबतीमध्ये मला ह्या गोष्टी मान्यच नाही असं तो कायम ठामपणे सांगतोय की माझ्या गावामध्ये तुम्हाला इतकी मतं पडायला पाहिजे होती, तर ते आपण त्याच्यातही पन्नास टक्के सोडली तरी तो मान्य करीत नाही. याचा अर्थ काहीतरी वेगळा ह्या निवडणुकीमध्ये दिसतोय. आणि खरं तर पहिल्यापासूनच आपण पाहिलं तर पहिली पेटी फुटल्यापासून ज्या ज्या गावात मला चांगली मतं मिळणारी अपेक्षा होती त्या त्या गावात नेमकीच मतं कमी झाली. आणि ती लोकं मी काही अशी बोलून त्यांना बोलून मला मतं मागत नव्हतो, त्यांना मी प्रेमापोटी लोकं माझ्यापर्यंत होते, काही असून तरी आम्हाला तुम्हाला मतं द्यायची आहेत. अशी जर लोकं बोलत असतील आणि आजहीच लोकं मला फोन करून सांगतात, अहो आम्ही तुम्हाला काळजीपूर्वक सांगतो आम्ही मतदान केलं आहे आणि तुम्हाला मतदान का पडलं नाही, ही लोकं जवळ पराजय झाला तरी सांगतात. म्हणजे हे कुठंतरी काहीतरी पाल चुचण्यासारखा कार्यक्रम दिसतोय. याच्यात खरं तर मी माझ्यासारखे एक सर्वसामान्य कार्यकर्ता या अशा गोष्टी करणं किंवा मशीनवर विश्वास ठेवून मतदान मागणं हे इथून पुढच्या काळात अवघड गोष्ट होऊन बसलेली दिसते. कारण आज आपली पाहिलं तर सगळ्यात मोठी माझी सभा झाली. माझ्यावर कुठला नेता नव्हता, कुठल्या कार्यकर्ता मोठा नव्हता, कुठल्या गाड्या वगैरे मी भाडे कुडे काय दिलं नव्हतं, तरी प्रेमापोटी लोकं हे आली होती. आणि ती प्रेमापोटी माझं भाषण ऐकाय काही लोक, मी काय फार मोठा नेता नाही किंवा राष्ट्रीय नेता नाही, एक शेतकऱ्याचा कार्यकर्ता, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि एक तयारी केली, एक सगळ्यांनी आशीर्वाद त्या ठिकाणी दिले होते. आणि ना भूतो ना भविष्य अशी एवढी मोठी सभा झाली. त्या सभेपासून वातावरण मला वाटतं निश्चितपणे बिघडलेलं दिसते. आणि ते मागच्या वेळीसुद्धा दोन हजार नऊला हेच चित्र मला पाहायला मिळालं, तेच आता पुन्हा दोन हजार चोवीसला पाहायला मिळालं. हे एक अतिशय वाईट गोष्ट माझ्या दृष्टिकोनातून आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला कुठंतरी फसवणूक केल्यासारखं हा एक मला वाटतं ह्या निवडणुकीमध्ये एक पुढच्या दृष्टिकोनातून एक धडा घेण्यासारखी गोष्ट आहे. परंतु ह्या अशा निवडणुकीने मी कधी खचून जाणारा कार्यकर्ता नाही. भविष्यकाळात सुद्धा चांगली मोठ बांधणार आहे, चांगल्या त्या ठिकाणी कार्यकर्त्याची फळी तयार करणार आहे आणि जोमाने कामाला लागणार आहे. त्याच्यामुळं मला ज्यांनी ज्यांनी मतदान केलं, जे जे कार्यकर्ते नेते मंडळींनी सहकार्य केले त्यांचं मी अंतःकरणापासून आभार मानतोय. त्यांना आपण खचून न जाता जी प्रेम केलं असेल प्रेम ठेवा. भविष्यकाळामध्ये या, या गोष्टी आपल्याला सर्व घडायच्यात. एक दिवस का होईना आपला निश्चितपणे उजाडणार आहे, तुम्ही काळजी करायचे कारण नाही. आणि मी निश्चितपणे सर्वांना बरोबर घेऊन पुढे राजकीय दिशा लवकरात लवकर ठरवणार आहे. खरं तर तीच शंका मी निर्माण केली या ठिकाणी. ज्या गोष्टी आज मीडिया, पत्रकार, मतदार ज्यांची मिरवणूक निघाली ते लोक आज पाहिलं तर लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर ह्या गोष्टीचा निश्चितपणे लोकांना शंका आहेच. प्रत्येक माणसं त्या ठिकाणी शंकेचं, आज मला सुद्धा एक बरेच फोन आले की हे शक्य नाही, एवढं मतदान तुमच्या विरोधात जाणं हे शक्य नाही. आणि मला काही वेळेस त्या मी फोन बी केले ते, कधी माझ्या पाच नंबरला मी उभा होतो, त्यावेळेस चार नंबरला काही व्हॉट्सअपवरती नंबर यायची की चार नंबरला एवढी मतं पडली. बाकीचे जे जे मतदान होतं ते बरोबर नंबरवर पडत होतं. पण माझ्या मतात मला शंभर टक्के मला खात्री की मला जे लोकांनी मतं दिलेत ती मतं मला पेटीमध्ये विवेक म आपल्या मशीनमध्ये ही पाहायला मिळालेली नाहीत. ही मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देऊन सांगतो की शंभर टक्के याच्यामध्ये घोटाळा आहे. मग ते कोणाकडे गेले असतील हे मला सांगता येणार नाही, पण मला जी मतं मिळणार होती ती मतं कमी आहेत.
सर्वात मोठी गर्दी आपल्या वंचितच्या सभेला आली होती आणि त्या गर्दीचं मतात रूपांतर झालं नाही. मागील दोन हजार नऊच्या विधानसभेला पण हेच चित्र स्पष्ट झालं होतं. गर्दीचं मतात रूपांतर होत नाही, याचं नेमकं कारण काय असू शकतं?
नाही, एक तर विषय असा आहे, लोकांना गर्दी केली नाही तर माणूस हा कार्यकर्ता कुठंतरी तो बॅक फुटला दिसतोय आणि तो उमेदवार चर्चेत राहत नाही आणि गर्दी करावा तर हे परत असे दिवस मागचे दिवस परत पुढे येतात. म्हणजे खरं तर मला चूक वाटली की गर्दी न करता मी निवडून आलो असतो, ती सभा घेऊन माझ्याकडून चूक झाली, हे मला मान्यच करावं लागेल. कारण एवढी लोकं माझ्या मागं आहेत, हे सगळे अंधारातली लोकं होते, मी उजेडात आणले आणि त्या दिवसापासून हे सगळं वातावरण चेंज झालेलं आहे, हे मला मान्य करावं लागणार. आता मी टी व्हीला पाहतोय, अनेक लोक त्या मशांवरती आक्षेप घेत आहेत प्रत्येक पक्ष. आणि आपण जे टी व्हीला पाहिले सर्वे, तुमचे मीडियाचे पत्रकारांचे जे सर्वे होते, हे सर्वे आत्ता ज्या निवडणुका झाल्या एकही सर्वे त्याच्यात खरा ठरला नाही, हे तर निश्चित तुम्हाला मानावं लागणार आहे. मग श्रीगोंद्यामध्ये दोन दिवस महिना महिना लाईट जात नव्हती आणि मतदान झाल्यानंतर मात्र लाईट सारखी का जात होती, त्याची शंका निर्माण निश्चितपणे होणार आहे. आणि हे निश्चितपणे जे निवडून आले त्यांनासुद्धा त्याचा आनंद वाटत नाही, हे आपल्याला निश्चित पाहायला मिळते. हे मला खात्री आहे, शंभर टक्के लाईट जाणं म्हणजेच काहीतरी घोटाळा झालेला आहे. हे शंभर टक्के मतदाराला सुद्धा तुम्ही आजसुद्धा चर्चा करा आणि तुमचे सर्वेसुद्धा काढा. त्या सर्वेमध्ये माझा सर्वे कितीवर होता, किती नंबरवर होता आणि तो सर्वेमधला माणूस फार डायरेक्ट इतक्या लांब कसा फेकला जातो दोन दिवसामध्ये, मतदान झाल्यानंतर फार फेकला जातो, ही मला अतिशय अवघड गोष्ट वाटते. याच्यावर चिंतन करण्याची गरज आहे भविष्य काळामध्ये. ते चिंतन सर्वच मतदारांनी, कार्यकर्त्यांनी करण्याची गरज आहे.